नमस्कार मित्रांनो, नऊ वाजून एकोणीस मिनटं झालेले आहेत. बँक निफ्टी इथे बघता जवळपास सत्तर पॉईंट इथे प्लसमध्ये सुरू आहे. पंचेचाळीस सातशेच्या लेवलला निफ्टी सुरू आहे, एकवीस आठशे सव्वीसच्या लेवलला. आणि सेन्सेक्स या ठिकाणी बघताय तुम्ही एकाहत्तर सातशे जवळपास चाळीसच्या लेवलला इथे सुरू आहे. तर इथे काय करायचं मित्रांनो, आज आपल्याला बघायचं की जे नवीन बिगिनर आहेत मार्केटमध्ये एंट्री मारतात त्यांनी सगळ्यात अगोदर पेपर ट्रेडवरती काम करायला पाहिजे. त्याच्यानंतर कमी लॉट घेऊन ते काय करू शकतात, इथे रिअल मार्केटमध्ये ट्रेड इथे करू शकतात. तर आपल्याला काय करायचं, आता प्ले स्टोअरवरती जायचं आहे आणि या ठिकाणी मित्रांनो एक ॲप्लिकेशन आहे. हे मी कोणत्या ॲप्लिकेशन प्रमोट वगैरे करत नाही आहे, पण या ठिकाणी आपल्याला शिकायचं तर इथे आपण काय करायचं आहे, फ्रंट पेज. हे फ्रंट पेज जे आहे ना मित्रांनो, फ्रंट पेज हे एक ॲप्लिकेशन आहे. ठीक आहे, फ्रंट पेज हे फक्त एक ॲप्लिकेशन आहे. तर ह्याला आपल्याला क्लिक करायचं आहे. मी ऑलरेडी डाउनलोड केलेलं आहे, तर तुम्ही हे डाउनलोड करू शकता. ठीक आहे, आता मी ऑलरेडी डाउनलोड केल्यामुळे मी इथे ओपन करून दाखवतो तुम्हाला की हे कशा पद्धतीने दिसतं. हे एक पेपर ट्रेडिंगचं ॲप्लिकेशन आहे मित्रांनो. तर ह्या पेपर ट्रेडिंगच्या ॲप्लिकेशनमध्ये काय असतं की तुम्ही इथे जे आहे मार्केट, लाईव्ह मार्केट बघू शकता, कशा पद्धतीने मार्केट चालत आहे, कोणत्या बँका डाऊन साईडला आहे, कोणता अप साईडला आहे. त्याचबरोबर इथे जे वरती कोपऱ्यामध्ये जो हा आयकॉन दिसतोय, जे की आपले दिशादर्शक आहे, त्याला जर क्लिक केलं तर इथे काय दिसतं, कोणत्या कंपन्या इथे टॉप गेनर आहेत, कोणत्या या ठिकाणी टॉप लूजर आहेत, हे जे आहे ना हे ते आपल्याला दिसून येतं. ठीक आहे, हे देखील आपण इथे बघू शकतो. जे स्टॉकमध्ये वगैरे करतात त्यांना देखील इथनं हे माहिती भेटू शकते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मित्रांनो, हे जे ॲप्लिकेशन आहे ह्याच्यामध्ये तुम्हाला इथे एक दहा लाख रुपये हे एक व्हर्च्युअल मनी भेटते की त्याच्या थ्रू मी थ्रू मार्केटमध्ये तुम्ही पेपर ट्रेड घेऊ शकता. आपल्या लाईव्ह मार्केटनुसार चार्ट बघून त्याच्यावरून तुम्ही प्रॅक्टिस करू शकता. आणि जर तुमचं इथे जर तुम्हाला रिसेट मारायचा असेल, ठीक आहे, तर इथे एका महिन्यानंतर आपण इथे रिसेट मारू शकतो. म्हणजे या ठिकाणी आपला जो पोर्टफोलिओ आहे तो इथे आपण काय करायचं आहे, एका महिन्यानंतर ते रिसेट केले की पोर्टफोलिओ हा इथे रिसेट होत असतो. आता माझी फक्त एकच विनंती आहे तुम्हाला की जेव्हा तुम्ही हे ॲप्लिकेशन डाउनलोड कराल, ठीक आहे, तेव्हा इथे जे आहे मित्रांनो तुम्हाला इथे जे की तुमचं या ठिकाणी मार्जिन दिसेल दहा लाख रुपये. ठीक आहे, व्हर्च्युअल मनी असते ते. तर या ठिकाणी दहा लाख रुपये तुम्हाला इथे यूज करायचे नाहीत. या ठिकाणी मार्केटमध्ये तुम्हाला एक चूक करायची आहे. चूक म्हणजे मार्केट जर वरती जात असेल तर तुम्हाला इथे पुटमध्ये ट्रेड घ्यायचा आहे आणि फक्त तुमच्या ह्या अकाउंटमध्ये एक लाख रुपये तुम्हाला ठेवायचे आहेत. कारण तुमच्याकडे जर दहा लाख रुपये इथे राहिले तर तुम्ही किती पण क्वांटिटी कसा पण ट्रेड घेणार, इथे प्रॉफिट झालं लॉस झालं त्याचा विचार इथे कोणी करत नाही. इथे तुम्हाला शिकायला काहीच भेटणार नाही आहे. त्यासाठी हे जे तुमचं इथे मार्जिन आहे फक्त एक लाखावरती आणून ठेवा आणि तिथून सुरुवात करा की कशा पद्धतीने तुम्ही हजार रुपये प्रॉफिट घ्यायचा, दोन हजार घ्यायचा, लॉस कसा कमी घ्यायचा, तिथून तुम्हाला शिकायला भेटेल. जर डायरेक्ट तुम्ही दहा लाख रुपये वापरून जर इथे शिकायचा प्रयत्न करताना तर तुम्हाला इथे शिकायला भेटणार नाही व्यवस्थित. तर तुमचं जे या ठिकाणी हे मार्जिन आहे जे काय तुम्हाला भेटलेलं आहे ते तिथे तुम्ही कमी करा. ठीक आहे, एक चूक तुम्हाला करावी लागेल की या ठिकाणी तुम्हाला रिव्हर्स ट्रेड घ्यावा लागेल, मार्केटच्या विरुद्ध ट्रेड घ्यावा लागेल आणि या ठिकाणी तुमचं जे या ठिकाणी हे कॅपिटल आहे इथे फक्त एक लाख रुपयेपर्यंत आणायचं आणि तिथून खरी सुरुवात करायची की ट्रेड दिवसाला एकच घ्यायचा किंवा दोनच घ्यायचं, सेटअपवरती ट्रेड घ्यायचा आणि प्रॉफिट त्या ठिकाणी करायचा आहे. आता आपण काय करूया, बँक निफ्टी आत्ताच आपण बघितलं होतं मित्रांनो नऊ वाजून बावीस एकवीस मिनिटाला, जे की जवळपास सात पंचेचाळीस सातशेला होती, डायरेक्ट इथं मायनसमध्ये दिसत आहे. म्हणजे मार्केटमध्ये खूप फास्ट अप डाऊन मुवमेंट इथं सुरू आहे. इथे आपण काय करूया, या ठिकाणी जे आहे आपण आता ह्या चार्टवरती जाऊया आणि बघूया बँक निफ्टीमध्ये कशा पद्धतीने चार्ट काम करत आहे. एखादा आपण लाईव्ह ट्रेडचा देखील इथे प्लॅन करूया जर मार्केट व्यवस्थित असेल तर. ठीक आहे, काही स्कॅल्पिंग इथे आपण करायचा प्रयत्न करूया, जेणेकरून मी तुम्हाला दाखवतो की मार्केटमध्ये कशा पद्धतीने इथे ट्रेडचा इथे मार्केट आपण चांगल्या पद्धतीने वापर करू शकतो. या ठिकाणी पंधरा मिनिटाच्या टाईम फ्रेमवरनं इथे एक रेजिस्टन्स आहे, इथे बँक निफ्टी रेजिस्टन्स घेत आहे. पाच मिनिटाच्या टाईम फ्रेमवरनं जर इथे बघितलं तर मार्केट एक इथे रेजिस्टन्स घेत आहेत. इथे आपल्याला काय करायचं आहे, इथे आपण एक पंचेचाळीस चारशेचा पाचशे सत्याहत्तरला पंचेचाळीस चारशेचा एक पुटचा इथे आपण प्लॅन करूया. ठीक आहे, पंचेचाळीस चारशेचा इथे एक मी तुम्हाला दाखवतो, एकदम लाईव्ह मार्केटमध्ये चालतं मित्रांनो हे. पंचेचाळीस चारशेचा इथे आपण जे आहे पुटमध्ये इथे प्लॅन करायचं आहे. मी फक्त दाखवतोय, तुम्ही जी प्रॅक्टिस करायची आहे ते एकदम व्यवस्थित इथे आपल्याला करायची आहे. ठीक आहे, हा कितीला चालू आहे, दोनशे पंचेचाळीसला सुरू आहे. तर इथे आपण काय करूया, ह्याला इथे बाय करूया. इथे आपण दीडशे क्वांटिटी बाय करूया. दोनशे चाळीसला इथे बहुतेक बाय झाला असेल असं मला वाटतंय. ठीक आहे, कितीला बाय झालं हे, दोनशे सदोतीसला बाय झालेलं आहे. ठीक आहे, तर आपण ह्याचं जे टार्गेट आहे इथे बघताय दोनशे सदोतीसला बाईंग झालेलं आहे. तर हे टार्गेट आपण इथे दोनशे पन्नास इथे जे आहे आपण टार्गेट या ठिकाणी ठेवू शकतो. म्हणजे हे दोनशे पन्नासला जेव्हा जाईल तेव्हा इथे काय होणार, इथे आपलं जे टार्गेट आहे इथे हिट होणार आणि आपण मार्केटमधनं इथनं बाहेर या ठिकाणी, हे बघा दोनशे पन्नास झालं टार्गेट हिट. हे अशा पद्धतीने मित्रांनो तुम्हाला इथे शिकायचं आहे. ठीक आहे, आणि त्याचबरोबर इथे काय करायचं, दोनशे पंचावन्न गेलं ते जाऊ द्या. आता हे थोडंसं रिफ्रेश केलं की हे इथनं निघून जाईल. इथे तुम्हाला दिसते दोनशे अठ्ठावन्नला हे गेलं. आपण काय केलं इथे जवळपास पस्तीस हजार रुपये इथे लावले. हे अशा छोट्या छोट्या क्वांटिटीने जेव्हा तुम्ही शिकाल ना मार्केटमध्ये तेव्हा हे हजार दोन हजार हे असे प्रॉफिट घेत जायचे. त्याचबरोबर इथेच क्लिक करायचं असतं आपल्याला. आता हे आपल्याला इथे किती जवळपास दोनशे पन्नास म्हणजे इथे अठराशे रुपये या ठिकाणी प्रॉफिट झाला. ठीक आहे, हे अशा पद्धतीने एकदम क्विक ॲक्शन घ्यायची मित्रांनो. इथे वाट बघत नाही बसायची की यार मला पंधराशेच भेटत आहेत, अजून पाचशेची वाट बघतो, जे भेटते ते घेऊन इथे निघायचं असतं. ठीक आहे, तेव्हा मार्केटमध्ये इथे आपण टिकतो. आता या ठिकाणी जे आहे आपल्याला स्टॉप लॉस देखील लावता येतो. मी तुम्हाला परत हे रिफ्रेश करतो, हे सोडून द्या. ठीक आहे, इथे जे आहे अठ्ठावन्नवरती गेलं हे जाऊ द्या. ठीक आहे, इथे आता हे जे आहे ह्याला जर आपण आता इथे बायला क्लिक केलं, इथे क्वांटिटी इथे पंधरा, इथे तुम्हाला जर काही प्राईस टाकायची असेल कितीची, ती प्राईस तुम्ही इथे टाकू शकता. आणि इथे जे आहे डाऊन साईडला जर थोडं इथे क्लिक केलं तर तुमचा स्टॉप लॉस काय आहे ठेवायचा आहे ते तुम्ही ठेवू शकता आणि इथे टार्गेट देखील तुम्ही ठेवू शकता. तर हे अशा पद्धतीने मित्रांनो तुम्ही जे आहे मार्केटमध्ये इथे एक चांगल्या पद्धतीने ट्रेड करून प्रॉफिट इथे बुक करू शकता. ठीक आहे, आता हे दोनशे सत्तरपर्यंत इथे जाऊ शकतं, तर आपल्याला इथे काय बघत बसायचं नाही आहे. तर मला फक्त एकच सांगायचं होतं की तुम्ही जे ट्रेड करणार आहेत ना मित्रांनो, तर एकदम छोट्या क्वांटिटीने सुरुवात करा. इथे जे तुमचं दहा लाख दिसते ते एक लाखावरती आणा आणि तिथून सुरुवात करा. तेव्हा तुम्हाला समजेल की तुमच्या चुका काय होतात. कारण जास्त कॅपिटल असेल तर काय करतो आपण, जास्त क्वांटिटी मारतो, कमी असेल तर आपल्या हिशोबामध्ये आपण ट्रेड करतो. हे ॲप्लिकेशनचा वापर करा आणि नंतर मला सांगा मित्रांनो की हे ॲप्लिकेशन खरंच कामाचं आहे का, मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. चला तर मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.